नाव गाजत या जगभर बाबासाहेब आंबेडकर. रेल्वेच्या त्या इंजिनवर बाबासाहेब आंबेडकर. नान दिसतया शोभून बाबासाहेबांच्या फोटून. मन माझ गेलंय आनंदून, अग मन माझ गेलंय आनंदून, माझा भीम ध्यास पाहून. हे नान दिसतया शोभून बाबासाहेबांच्या फोटून. अग हे नान दिसतया शोभून बाबासाहेबांच्या फोटून.
आमच्यावर जी जबाबदारी सोपवली होती की भुसावळ शहरामध्ये जे हायमस आहे त्यांच्यावरती भुसावळ त्यांच्यावरती आपले निळे झेंडे फडकायला पाहिजे आणि ते आज भुसावळ शहरामध्ये चार मोठे मोठे निळे झेंडे पूर्ण हायमसवरती राहतील.
भीमरायाची आपल्या बापाची. लाखात नंबर एक आहे साऱ्या जगात वैभवशाली. लाखात नंबर एक आहे साऱ्या जगात वैभवशाली. भीमरायाची जयंती आली, आपल्या बापाची जयंती आली. भीमरायाची जयंती आली, युगंधराची जयंती आली.
कालावादप्रमाणे भुसावळ शहरामध्ये तुम्ही बघत असाल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती खूप सुंदर आणि ऐतिहासिक होत असते. त्या पद्धत त्याच माध्यमातून आज भुसावळ शहराचे समिती अध्यक्ष आदरणीय बाळाभाऊ पवार आणि उपाध्यक्ष संगीतभाऊ खरे हे भुसावळ शहरामध्ये खूप चांगल्या पद्धतीने काम करत आहेत. त्यांच्या खांद्याला खांदा मिळून आम्ही काम करण्याचा प्रयत्न करतोय. त्यांच्या अध्यक्षतेखाली, त्यांच्या निर्देशनामध्ये त्यांनी आमच्यावर जी जबाबदारी सोपवली होती की भुसावळ शहरामध्ये जे हायमस आहे त्यांच्यावरती भुसावळ त्यांच्यावरती आपले निळे झेंडे फडकायला पाहिजे आणि ते आज भुसावळ शहरामध्ये चार मोठे मोठे निळे झेंडे पूर्ण हायमसवरती राहतील.
आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, मी स्वप्नात पाहिलाय बाई भीम माझा ग, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई. भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई.
रुकना अब नहीं, झुकना अब नहीं, इतिहास कर नया. शेर सा निकल सारे रुख बदल, दिखला जोश नया. साथ चलो साथ है बुद्ध की राहें, डट के चलो मंजिलें खोले बाहें. साथ चलो साथ है बुद्ध की राहें, डट के चलो.
मंजिलें खोले बाहें. जय भीम. क्रांति का नारा है, जय भीम. दुनिया में न्यारा है, जय भीम. सबका सहारा है, जय भीम. जहाँ से भी प्यारा है, जय भीम. क्रांति का नारा है, जय भीम. दुनिया में न्यारा है, जय भीम. सबका सहारा है.
रान मांगाच हे जगाव, भीमाच्या चरणी लागाव. झेंडा निळाजी,
जोडा पिवळाजी,
झेंडा निळाजी, जोडा पिवळाजी, साऱ्या रंगाचा झेंडा लागाव. रान मांगाच हे जगाव, भीमाच्या चरणी लागाव.
रान मांगाचं हे जागावं, भीमाच्या चरणी लागावं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.